असं होऊ शकणार नाही. नारायण माझ्यावर प्रेम करतोय. सोड मला.
अगं प्रेम त्यांना संकल्पनाच माहित नसते. अगं तुझ्यासारखे कित्येक फुलाचा आस्वाद घेऊन त्यांनी पाकळी तोडवलेली आहे. अगं त्यातला तू एक फुल आहे, त्यांनी माझ्या वाटेला दिला आहे. अगं प्रेम करण्यासाठी त्याच्या जवळ वेळच कुठली असती ग. त्याला मिळेल ते पाखरू ओरडतात तो. त्यांची ती जुनी सवय आहे. तेव्हा आता जास्त वेळ दौडू नको, मुकाट्याने आत चल.
सोड मला.
तुझी मर्जी असो का नसो, आज मी आपली इच्छा पूर्ण करणार म्हणजे करणार. त्या तिथे साला तुझं चारित्र्य वाचलं. आज कोण वाचवणार ग? कोण वाचवणार? स्वतःला आणि मला त्रास देण्यापेक्षा मुकाट्याने संमती दे.
अरे माझा जीव गेला तरी चालेल, पण मी तुझी मनोकामना पूर्ण होऊ देणार नाही.
तर मग ठीक आहे, मला जबरदस्तीच करावे लागेल.
सोड मला. सोड मला. अरे हे बघ अविनाश, समोर येण्याचा प्रयत्न करशील ना? मी हात जोडून विनंती करते तुला, मला सोड, सोड रे मला. प्लीज अविनाश, प्लीज सोड मला.
अगं आज किती विनंती केलीस ना, आज मी तुला सोडणार नाही.
सोड मला.
बे झाला संपले.
थांबा अविनाश बाबू, थांबा. तुम्ही हे काय करून राहिले? सोडा रजनीताईला, सोडा अविनाश बाबू.
नाम्या, तू निमुटपणे घरी जा. मला ते करायचं आहे ते करू दे.
अविनाश बाबू, तुम्ही हे असं कृत्य करू नका हो, नाहीतर बहुत अनिष्ट होईल हो.
कसला अनिष्ट रे? आज मी माझी इच्छा पूर्ण करणार. माझी तहान भागवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. अरे कुणी आडवा ना आला आडवा आला ना
हँग मारित.
मी त्याला सोडणार नाही.
हो अविनाश बाबू, हे सगळं करण्यापूर्वी तुम्हाला माहिती आहे का रजनीताई हे तुमची कोण लागते म्हणून?
एक प्रवेश बाकी आहे, हा झालाय वर.
अरे हे माझी कोण असणार आणि हिचा माझा आणि संबंध तरी काय? आता माझा जास्त धोका खाऊ नको आणि इथून जा.
हो अविनाश बाबू, रजनीताई तुमची सख्खी बहीण आहे हो. हो, तुमच्या रक्ताचं नातं आहे हो दोघं.
नाही रे, हे सगळं खोटं आहे. मला सोडवण्याकरिता असं बोलत आहेस तू?
बरं रजनीताई, तुम्हाला कोणी लहानपणी भाऊ वगैरे होता का? त्याला कोणी लहानपणी पळवून वगैरे नेला होता का रजनी?
होय, आम्ही दोन बहिणी आणि एक भाऊ. तो आमचा भाऊ लहानपणी असताना त्याला कुणीतरी पळवून नेलं.
रजनीताई, तुमच्या भावाला पळवणारा दुसरा कोणी नसून तो नरेश शेठचा बाप होता, बाप.
तुमच्या वडिलांनी एका खटल्यामध्ये नरेनच्या वडिलांविरुद्ध साक्ष देऊन त्यांना तुरुंगामध्ये पाठवलं होतं. त्याचाच बदला घेण्यासाठी नरेनच्या वडिलांनी तुमच्या भावा तुरुंगातून सुटल्यानंतर तुमच्या भावाला पळवून नेलं आणि मग त्यांचं संगोपन नरेन शेठनी केलं आणि तो तुमच्यावर सून उगवण्याकरिता याचे पालन पोषण केले होते. आणि तू आज सुनाचा बदला घेण्याकरिता तुमच्या भावाला तुमच्याकडे बलात्कार करण्याकरिता.
मग मग असं असेल ना तर माझ्या भावाच्या उजव्या खांद्याला तीड आहे.
वाजवू का नाटक सरल्या?
मग माझ्या तीड आहे हा बघा.
वाजवू का?
खरंच अविनाश बाबू, तुम्ही सख्खे दोघेही बहीण भाऊ आहात. नरेनने तुम्हाला इकडे पाठवलं तेव्हा मी एका झाडामागे लपून त्यांची सर्व गोष्टी ऐकत होतो आणि असे कृत्य घडू नये म्हणून मी धावत पडत तुम्हाच्या दिशेने आलो.
मला माफ कर ताई. मी अनजानेपणे आज माझ्या हातून काय घडलं असतं बहीण? आज मी बहीण भावाच्या नात्याला कलंक लावला असता. आजपासून कुठली बहीण आपल्या भावावर विश्वास ठेवली नसती ग. केवढा अपराध घडला असता का माझ्या हातून?
खरंच राम्या, आज तुझ्यामुळे आज माझा भाऊ मिळाला आणि अनर्थ होण्यापासून वाचला. पंधरा वर्षापूर्वीचा भाऊ आज मला मिळाला. राम्या, तुझी खूप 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 आभारी आहे मी. नरेन सारख्या जनावरांसोबत राहून सुद्धा मी त्याला ओळखू शकले नाही. आणि तू तू त्याच्या हाताखाली असून सुद्धा तू माणुसकी दाखवलास.
रजनीताई, अजून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
आणखी काय सांगायचंय?
त्याला थंडी लागली.
तुमच्या बहिणीवर बलात्कार झाला होता ना,
हो.
तो तुमच्या बहिणीवर बलात्कार शेखरनी नाही केला रजनीताई.
मग मग कुणी केला?
तुमच्या बहिणीवर बलात्कार त्या नरेन शेठनी करून तिचा खून.
आणि तिचा खून करून तो तिथून पळून गेला. तेवढ्यात तेवढ्यात शेखर तिथे आला आणि त्याला कुणाच्या तरी येण्याची चाहूल लागली रजनीताई. म्हणून म्हणून तो शेखर हा खुनाचा आरोप आपल्यावर येऊ नये म्हणून तो सुद्धा तिथून पळून गेला. रजनीताई, खरा आरोपी तर तो नरेन आहे, नरेन. त्यानेच तुमच्या बहिणीवर बलात्कार करून तिचा खून केला होता.
काय म्हणजे माझ्या बहिणीचा खून नरेनने केला? आणि शेखर त्याला वाचवण्यासाठी, माझ्या बहिणीला वाचवण्यासाठी गेला तर हा आरोप शेखरवर आला.
होय रजनीताई, होय.
देवा, केवढा मोठा अनर्थ घडला रे माझ्या हातून. माझ्यामुळे शेखरचा संसार उद्ध्वस्त झालाय. माझ्यामुळे शेखरची दोन्ही भावंडं आज अनाथ झाली. माझ्यामुळे माझ्यामुळे शेखर श्यामच्या अभ्यासासाठी पैसे पैसे देऊ शकला नाही आणि या श्याम या जगातून उठून गेला. देवा, मी काय करू? एवढं मोठं पाप घडलं माझ्या हातून. शेखरला सुद्धा खरं नाही पाहिलं रे. आता मी आता मी कुठल्या तोंडाने माफी मागू? कुठे असेल माझा शेखर? शेखर, शेखर, मला माफ कर. खरी अपराधी आहे मी तुझी. शेखर, कुठे भटकत असेल रे तू? देवा, देवा, माझ्या शेखरला वाचव रे. चला, मला शेखरला शोधायला गेलं पाहिजे.